दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी आहे कालभैरव जयंती. या दिवशी भगवान कालभैरवांची पूजा कशी करायची आहे, मंत्र कोणते, स्तोत्र कोणते, नैवेद्य कोणता अर्पण करायचा आहे, कालभैरव महाराजांना कोणती वस्तू अर्पण करायची आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. महत्त्वाच्या विशेष गोष्टीसुद्धा तुम्हाला मी यामध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. याआधी कालभैरव महाराज कोण आहेत हे समजून घेऊयात. कालभैरव म्हणजेच काळ म्हणजेच काळ, वेळ, समय आणि भैरव म्हणजे भरव. भैरव या शब्दामध्ये भ म्हणजे भरण करणारे, र म्हणजे रममाण असणारे आणि व म्हणजे वमन करणारे म्हणजेच संहार करणारे. म्हणजेच ब्रह्मांडातील वेळेची उत्पत्ती, पोषण आणि त्याचं लयसुद्धा करणारे देवता म्हणजेच कालभैरव. आता या कालभैरव महाराजांचं प्राकट्य कसं झालं हे थोडक्यात समजून घेऊयात. कालभैरव महाराज हे शक्ती, न्याय आणि क्रोधाची देवता म्हणून ओळखले जाते. प्राकट्य शिवपुराणानुसार खूप पूर्वी एकदा ब्रह्मदेव, भगवान विष्णू आणि भगवान महादेव यांच्यामध्ये श्रेष्ठ कोण अशी युक्तिवाद सुरू होता. तर यावेळी भगवान ब्रह्मदेव मी सृष्टीचा सृजनकर्ता आहे म्हणून मी श्रेष्ठ आहे असे म्हणू लागले. यानंतर भगवान विष्णूही मी श्रेष्ठ आहे असं सांगू लागले. तर या सर्व मतभेदामध्ये सर्वांनी ठरवलं की चारही वेदांना आपण बोलूयात आणि यांच्या मते या सृष्टीचा सर्वात श्रेष्ठ देवता कोणते आहे हे ठरवूयात. यानुसार सर्वांनी चार वेदांना बोलवून घेतलं आणि चार वेदांच्या मते भगवान शिवशंकर महादेव हे या सृष्टीचे सर्वात महान देवता आहे हे सिद्ध झालं. यानंतर या गोष्टीला भगवान विष्णूने सहमती दिली आणि नम्रपणे अभिवादन केले. परंतु ब्रह्मदेवाने त्यांच्या पाचव्या मुखाने हे अमान्य केलं आणि या सृष्टीतील सर्वात श्रेष्ठ देवता मी आहे असं अहंकार भावनेने बोलले. या अहंकार भावनेचा त्याग करावा असं भगवान शंकरांनी ब्रह्मदेवांना विनंती केली. परंतु याउलट ब्रह्मदेवाने त्यांचा अहंकारापोटी अपमान केला. यावरती भगवान शिवशंकर क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाग्नीतून अग्निसदृश प्रकाश एका भयंकर रूपात परावर्तित झाला आणि त्या तेजातून प्रकट झाले कालभैरव, महादेवांचा क्रोधरूप अवतार, ज्यांच्या डोळ्यात अग्नी, कपाळावर त्रिनेत्र, हातामध्ये त्रिशूल आणि खड्ग होते, कंठात कवटीमाळा आणि त्यांच्या मागे काळा श्वान उभा होता. कालभैरव महाराजांनी गर्जना इतकी प्रखर केली की देव, दानव आणि मनुष्य सगळे थरथरले. कालभैरव पुढे गेले आणि ब्रह्मदेवाच्या पाचव्या शिराचं छेदन केलं. तेव्हापासून ब्रह्मदेव चारमुखी बनले. त्या क्षणी ब्रह्मदेवाचा अहंकार नष्ट झाला आणि ते नतमस्तक झाले. परंतु या कृतीमुळे कालभैरवांना ब्रह्महत्येचा दोष लागला. त्यांच्या हाताला ब्रह्मदेवाचे कापलेले मस्तक म्हणजेच कपाल चिकटले व भयावह स्त्रीरूपी ब्रह्महत्या मागे उभी राहिली. या दोषातून मुक्तीसाठी महादेवांनी त्यांना ब्रह्मांडभर भिक्षाटन करण्यास सांगितले.
ते एका हातामध्ये ब्रह्मदेवाचे छेदलेले कपाल आणि मागे उभी स्त्रीरूपी ब्रह्महत्या घेऊन तीर्थाटन करू लागले. फिरता फिरता कालभैरव महादेवांच्या आवडत्या नगरीमध्ये काशीमध्ये प्रवेश केला. काशीमध्ये प्रवेश करताच त्यांच्या हातातील कपाळ गळून खाली पडले आणि त्या ठिकाणी कपालमोचन तीर्थ बनले. मागे स्त्रीरूपातील भयावह ब्रह्महत्या पाताळामध्ये विलीन झाली आणि अशा रीतीने कालभैरव महाराजांचे ब्रह्महत्येचे पातक नष्ट झाले. भगवान महादेवांनी प्रसन्न होऊन वरदान दिले की या काशी नगरीचे अधिपती म्हणून कालभैरव महाराज निवास करतील आणि असंही सांगण्यात आलं की जो कोणी काशीमध्ये प्रवेश करेल त्याला कालभैरव महाराजांची अनुमती घ्यावी लागेल आणि तेव्हापासूनच कालभैरव काशीचे कोतवाल म्हणून ओळखू लागले. कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवांची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील नकारात्मकता दूर होते. कालभैरवाष्टक स्तोत्राच्या पठणाने भक्तांच्या शारीरिक आणि मानसिक समस्यांपासून मुक्ती मिळते. तसेच शनी महाराजांची साडेसाती किंवा ढय्या असल्यास शनी महाराजांच्या त्रासातूनही आपल्याला मुक्तता मिळते. याचा उल्लेख शनी महात्म्यामध्ये प्रत्यक्ष शनी महाराजांनी केला आहे. कालभैरवाष्टक स्तोत्राच्या वाचनामुळे आपल्याला कोणकोणते फायदे होतात ते बघूयात. कालभैरवाष्टक स्तोत्राच्या वाचनामुळे शत्रूंवरती विजय मिळतो, भय आणि नकारात्मकतेपासून मुक्ती मिळते. कालभैरवाष्टकच्या सेवेमुळे क्रोध आणि वासना यांसारख्या वाईट गोष्टींवर नियंत्रण मिळवता येते. शौर्य आणि सकारात्मकता वाढते. कालभैरवनाथ महाराज हे न्यायाचे देव मानले जातात आणि ते भक्तांचे रक्षण करतात. आता आपण कालभैरव जयंतीला कालभैरव महाराजांची पूजा कशी करायची आहे, विशेष कोणता उपाय करायचा आहे, या सर्व गोष्टी आता आपण बघूयात. तर कालभैरव जयंतीच्या दिवशीच म्हणजे दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी आपल्याला आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये जिथेही कालभैरवनाथांचे मंदिर आपल्याला मिळेल त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. जाताना कालभैरव महाराजांच्यासाठी नैवेद्य म्हणून बाजरीची भाकरी, कांद्याची पात, भरलेलं वांगं किंवा वांग्याचं भरीत, तसेच लिंबूची फोड हे सर्व नैवेद्यामध्ये आपल्याला लागणार आहे. यानंतर यासोबतच एक नारळ, खडी साखरसुद्धा आपल्याला घेऊन जायचं आहे. सगळ्यात आधी कालभैरव महाराजांच्या समोर नारळ, खडी साखर ठेवून त्यांचा मान सन्मान करायचा आहे आणि यानंतर नैवेद्य दाखवून मंदिरामध्येच आपल्याला 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. कालभैरवाष्टक म्हणत असताना 10 वेळा कालभैरवाष्टक 8 आकडा आहे तिथंपर्यंत म्हणायचा आहे आणि 11व्या वेळी संपूर्ण कालभैरवाष्टक आपल्याला वाचायचं आहे. आता कालभैरवाष्टकचा शेवटचा जो भाग आहे तो फलश्रुतीचा असणार आहे, त्यामुळे आपण तो फक्त एकदा शेवटी 11व्या वेळी वाचायचा आहे आणि 10पर्यंत आवर्तनं जी आहेत ती 8 ह्या आकड्यापर्यंतच पूर्ण करायची आहे.
आता हे करत असताना आपल्याला एक 10-15 अगरबत्ती लावून घ्यायच्या आहेत आणि याची रक्षा जी आहे ती कालभैरवाष्टक म्हणत असताना मंदिरामध्येच आपल्याला पडू द्यायची आहे. आणि ही रक्षा सगळी एकत्र करायची, याची पुडी बांधायची आणि ही रक्षा जी आहे ती आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे किंवा आपलं दुकान असेल, व्यापार असेल, व्यवसाय असेल, इथे सुद्धा आपल्याला ही रक्षा जी आहे ती सगळीकडे टाकायची आहे. घरामध्ये सुद्धा ही रक्षा आपल्याला टाकायची आहे. ही सगळ्यात मोठा जो आहे हा तोडगा असणार आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव महाराजांचा मान सन्मान करणे, तिथे बसून कालभैरवाष्टक 11 वेळा वाचणे आणि ही जी रक्षा आहे आपण जे सेवा करून आणणार आहोत ही रक्षा आपल्या उद्योग व्यवसायामध्ये, आपल्या घरामध्ये सगळीकडे आपल्याला टाकायची आहे. घरातल्या व्यक्तींना कपाळावरती उतरती वरून खाली अशी ही रक्षा लावायची आहे. यामुळे घरातल्यांचं, आपल्या घराचं, आपल्या व्यवसायाचं, सर्वांचं रक्षण होईल. घरातली माणसांमधली सुद्धा निगेटिव्हिटी, नकारात्मक शक्ती या रक्षेमुळे निघून जाईल. या उपायाचा अनुभव मी स्वतः घेत आहे, त्यामुळेच हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हालाही याचा 100% रिझल्ट अगदी येईलच. आता या दिवशी जर मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल, कोणत्याही अडचणींमुळे तुम्ही मंदिरामध्ये जाऊ शकत नसाल, तर मात्र तुम्ही घरच्या घरीसुद्धा ही सेवा करू शकता. आपल्या देवघरातील महादेवांची पिंड आपण तामणामध्ये घ्यायची, यांना शुद्ध पाण्याने, मग पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. यानंतर स्वच्छ वस्त्राने पुसून त्यांना भस्म, पांढरे फूल, बेलाचे पान वाहायचे, अक्षता वाहायच्या आणि यानंतर अगदी ताटामध्ये अगरबत्ती लावून घ्यायची आणि कालभैरवाष्टक म्हणून ही जी रक्षा आहे ही आपल्याला घरामध्ये टाकायची आहे. आता ही सेवा तुम्ही नित्य नियमित कालभैरव जयंतीपासून दररोज जर केलात तर तुम्हालासुद्धा याचे चांगले आणि पॉझिटिव्ह इफेक्ट दिसायला लागतील. पण मी म्हणेन तुम्ही वर्षातून हा एकदाच दिवस आहे कालभैरव जयंतीचा, तर तुम्ही यासाठी मंदिरामध्ये अवश्य जा. आपला जर प्रश्न मोठा असेल तर त्यासाठी सेवा आणि ऊर्जाही मोठी लागते. दररोज आपल्याला घरामध्ये करायचेच आहे, पण किमान जयंतीच्या दिवशी तरी तुम्ही मंदिरामध्ये जाऊन ही सेवा रुजू करा आणि यानंतर प्रत्येक अमावस्येला हा उपाय अवश्य मंदिरामध्ये जाऊन मान सन्मान करणे आणि 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणून रक्षा घरी घेऊन येणे, हा उपाय करून बघा, तुम्हाला याचं निश्चितच 100% फळ हे मिळेलच. पर्यायच नसेल तर मात्र घरामध्ये ही सेवा करू शकता. आता याबरोबरच कालभैरव महाराजांचे वाहन म्हणजेच काळा श्वान आपल्याला आपल्या परिसरामध्ये जिथे कुठे दिसेल तिथे त्यांना एखादी भाकरी किंवा चपाती किंवा आपल्या घरामध्ये जे काही ताजं अन्न बनलं असेल ते या दिवशी त्या श्वानाला खाऊ घालायचं आहे. काळा मिळाला तर अतिउत्तम. काळ्या रंगाचा श्वान जर नाही मिळाला तर कोणत्याही रंगाचा श्वान जरी आपल्या घरी मागायला आला तर त्यांना मारायचं नाही आहे, हाकलून द्यायचं नाही आहे. या दिवशी किंवा नित्य रोजच तुम्ही एखादी चपाती, एखादी पोळी तुम्ही श्वानाला खाऊ घातलात तर तुमच्यावरती कालभैरव महाराजांची कृपा जी आहे ती सतत राहते.
कालभैरव महाराजांच्या या सेवेमुळे घरातील नकारात्मक शक्ती बाहेर जाते, व्याधी, दुर्धर आजार यापासून मुक्तता मिळते. तसेच कोणी काही करणी भानामती केली असेल तर या शक्तींपासूनही संरक्षण कालभैरव महाराज फक्त कालभैरवाष्टकच्या सेवेमुळे आपल्याला मिळते. यानंतर बघा, अगदी ग्रहपीडा असेल, शनिदोष असेल, हे सर्व दोषसुद्धा फक्त कालभैरवाष्टकच्या वाचनामुळे आणि ही रक्षा घरामध्ये फुंकल्यानेच आपल्याला मिळते. तर तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला याचे पॉझिटिव्ह इफेक्ट्स तुमच्या आयुष्यामध्ये कसे मिळालेत हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कालभैरव महाराज तुम्हा तुमच्या कुटुंबियांचे रक्षण करोत, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत, ही कालभैरव महाराज यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.